ती रात्र आणि ती वळण. मी सारा. 2 वर्षांपूर्वी माझं नाव फक्त घरात, कॉलेजमध्ये आणि मित्रमंडळींत घुमायचं. आज माझं नाव रस्त्यावरच्या दिव्यांच्या लाल निळ्या झगमगाटात हरवलेलं असतं. मुंबईतल्या मरीन ड्राईव्हपासून ते अबुधाबीच्या कॉर्निश रोडपर्यंत मी एकटंच प्रवास केला. पण तो प्रवास स्वप्नांचा नव्हता. तो दुःखाचा, अपमानाचा आणि लांछनेचा होता. 2022ची एप्रिल महिना. मी BCom शेवटच्या वर्षाला होते. घरी बाबा, आई, दोन मोठे भाऊ आणि एक छोटी बहीण. बाबांचा छोटासा बांधकामाचा व्यवसाय. आम्ही सुखी होतो. फार श्रीमंत नव्हतो, पण मानसन्मान होता. मला नवीन फोन हवा होता. बाबांनी विरोध केला, अजून वय नाहीये. पण माझ्या हट्टापुढे त्यांचं चालायचं नाही. फोन आला. फेसबुक, इंस्टाग्राम, चॅटिंग सगळं नवीन होतं. तिथेच माझी ओळख झाली. रियान खान. प्रोफाईल फोटोमध्ये दुबईच्या बुर्ज खलिफासमोर उभा, महागडं सूट, रोल्स रॉईस. सगळं खोटं होतं हे मला नंतर कळलं. रियान रोज मेसेज करायचा, तू फार सुंदर आहेस, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, मी अबुधाबीत राहतो, लग्न करूया, तुझ्या बाबांना मी सगळं सांभाळीन. मी वाहून गेले. त्याने मला पासपोर्ट काढायला सांगितलं, पैसे पाठवले. तुझ्या कुटुंबाला सांगू नकोस, ते मान्य करणार नाहीत. तू ये, मी तुला एअरपोर्टवर घेईन. मी घाबरले, पण प्रेम आणि पैशाच्या नशेत घर सोडलं. एक चिठ्ठी लिहिली, मी माझं आयुष्य निवडते आहे, मला शोधू नका. 22 एप्रिल 2022, अबुधाबी विमानतळ. फोन बंद, मेसेज डिलिव्हरच होईना. हॉटेलमध्ये 10 दिवस काढले, पैसे संपले. मग रस्ता. पहिली रात्र. एक नशेतला माणूस. मी रडत होते, पण उपाशी पोटाला पर्याय नव्हता. त्याने फक्त 500 दिरहम दिले. तेव्हा मला कळलं, मी फसले आहे. रियान खान नावाचा माणूस कधीच अस्तित्वात नव्हता. तो एक बनावट ID होता, एका फसव्या गिरोहाचा भाग होता, जो गावाकडच्या मुलींना असंच फसवून देहविक्रीत ढकलायचा.
2 वर्ष उलटली. मी आता सारा नव्हते, फक्त आयटम होतं. रोज रात्री Corniche Road, tourist club area, Al Wahda मॉलच्या मागे थंडीने, भुकेने, अपमानाने कापणारी सारा. ती रात्र 14 नोव्हेंबर 2024, हिवाळ्याची पहिली थंडी. मी 2 दिवस उपाशी, पोटात आग, डोळे बसलेले. मी एका स्ट्रीट लॅम्पखाली उभी होते, हात जोडलेले. एक काळी मर्सिडीज बेन्झ थांबली. काच खाली झाली. आतला माणूस पांढरा कुर्ता, महागडं परफ्यूम, हातात रोलेक्स. चेहरा थंडगार, पण डोळ्यात काहीतरी वेगळंच होतं. मी जवळ गेले. आवाज कापत होता. साहेब, फक्त 5,000. 2 दिवस काही खाल्लं नाही. मी चांगली आहे. तुम्हाला तक्रार करता येणार नाही. त्याने फक्त एक नजर टाकली. मग विचारलं, नाव? सारा. मागे बस. मी बसले. गाडी निघाली. मी विचार करत होते, आज तरी पोट भरेल. गाडी एका प्रचंड गेटसमोर थांबली. समुद्रकिनारी असलेला भव्य बंगला. आत शिरताच दिवे उजळले. हॉलमध्ये 50-60 लोक, सगळे उच्चवर्गीय. मला वाटलं नाचायला बोलावलं असेल किंवा त्याहून वाईट काहीतरी. पण त्याने माझा हात धरला आणि सगळ्यांसमोर मोठ्याने म्हणाला, माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना एक बातमी द्यायची आहे. ही माझी मंगेतर सारा. गेल्या 1.5 वर्षांपासून आम्ही एकमेकांवर प्रेम करतो. आज मी तिच्याशी लग्न करणार आहे. पंडित बोलावले आहेत. सगळे थबकले. एक बाई, त्याची सावत्र आई, ओरडली, अर्णव, वेडा झालास? ही कोण आहे रस्त्यावरची? अर्णव शांतपणे म्हणाला, आई, प्रेम एकदाच होतं आणि मला झालंय. साराशिवाय मी जगू शकत नाही. मी अवाक. मला काही समजत नव्हतं, पण उपासमार आणि भीतीमुळे मी नाटकात सामील झाले. त्याने मला हाताने जेवण भरवलं. मला रडू आलं. कोणी मला एव्हाना हात लावला नव्हता सन्मानाने. पंडित आले. फक्त अर्धा तासात 7 फेरे झाले. मी अर्णव रियान खानची बायको बनले. रात्री तो मला वरच्या खोलीत सोडायला आला. उद्या सकाळी बोलतो, आराम कर. मी एकटी, रात्रभर झोप नाही. सकाळी तो आला, हसला, चल नाश्ता करू, मग महत्वाचं बोलायचंय. नाश्त्यानंतर तो म्हणाला, माझं नाव अर्णव रियान खान. ही हवेली माझी आहे. माझी सावत्र आई मला तिच्या भावाच्या मुलीशी लग्न लावायला टपली होती. तिने रात्री माझ्या खोलीत कोणीतरी मुलगी पाठवून मला बदनाम करायचं ठरवलं होतं. मी तिचा डाव उधळायला एका मुलीचा शोध घेत होतो, जी काही महिने माझ्यासोबत राहील, नाटक करेल आणि नंतर निघून जाईल. मला तुझ्यावर दया आली आणि तू मला योग्य वाटलीस. मी तुला 15 लाख देईन. 4 महिने राहा, मग तू कुठेही जाशील. तुझं आयुष्य नव्याने सुरू कर. मी हसले, डोळे पाण्याने भरले. मला आता कुठे जायचंय? माझं घरही नाही, कुटुंबही नाही. मी राहीन. दुसऱ्या दिवशी दुपारी मी त्याला विचारलं, तुझं पूर्ण नाव काय सांगितलंस? अर्णव रियान खान. माझ्या हातातली कॉफीचं कप खाली पडलं. रियान खान? तू तू तोच आहेस ना ज्याने मला 2 वर्षापूर्वी फेसबुकवर फसवलं होतं, ज्याच्यासाठी मी घर सोडलं होतं? तो पांढरा पडला, गुडघे टेकले, डोळे पाणावले. सारा, मी खरंच तुझ्याशी लग्न करायचं होतं, पण माझ्या वडिलांनी मला घरातून हाकलून देण्याची धमकी दिली. त्यांनी माझा फोन काढून घेतला, मागे लोक लावले. मी तुला घ्यायला माणूस पाठवला होता, तू त्याला भेटलीस नाहीस. मग गेल्या महिन्यात मला तुझा फोटो दाखवला एका हॉटेलात. मी रोज मरत होतो सारा, म्हणून मी तुला परत माझ्या आयुष्यात आणलं. यावेळी खोटं नाही, यावेळी खरंच लग्न करायचं होतं.
मी रडले, खूप रडले. मग त्याच्या डोळ्यातील प्रामाणिकपणा पाहिलं. त्याने मला कधीही माझा भूतकाळ उगाळला नाही, उलट मला सन्मान दिला. मला नवीन कपडे, नवीन आयुष्य, नवीन नाव दिलं. 6 महिन्यांनी तो मला मुंबईला घेऊन गेला, माझ्या घरी. बाबांची तब्येत खराब होती. त्यांनी मला पाहिलं आणि डोळे फिरवले. पण जेव्हा त्यांनी पाहिलं की त्यांची मुलगी आता मोठ्या गाडीतून येते, मानाने, तेव्हा त्यांनी मला मिठी मारली. माझी गुंडी परत आली. आज मी सारा अर्णव खान. माझ्याकडे सगळं आहे: प्रेम, सन्मान, कुटुंब, मूळ. आता माझी 7 महिन्यांची मुलगी आहे. पण जेव्हा मी मागे वळून पाहते, तेव्हा फक्त एकच प्रार्थना करते, देवा, कोणत्याही मुलीला माझ्यासारखं नशीब देऊ नको. ऑनलाईन प्रेम, अनोळखी माणसांचे आश्वासन, पैशाचं लालूच, हे सगळं फसावं असतं. खरं प्रेम आणि खरा आधार फक्त घरात आणि विश्वासू माणसात असतो. ही होती साऱ्याची कथा, जिची सुरुवात फसवणुकीने झाली, अपमानातून गेली आणि शेवटी सच्च्या प्रेमाने आणि प्रायश्चित्ताने पूर्ण झाली. तुम्हाला ही कथा खोलवर भिडली असेल तर नक्की सांगा आणि जर तुमच्या ओळखीतील एखादी मुलगी असं लालचात येत असेल तर तिला ही कथा एकदा वाचायला सांगा.